होय व धनी, समध्या शेतकऱ्यांनी डोक्यात आणि डोक्यावर बसवलेली ही वर्षा कोण आहे?
गंगे, वर्षा म्हणजे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी कंपनीकडून तयार करून घेतलेला जगातला सर्वात पॉवरफुल, शक्तिशाली हायस्पीड पॉवर विडर आहे बुवा. <laughs>
होय धनी, असं आहे वय.
हो गंगे.
वर्षाच्या 6 HPच्या विडरला मी आणि समध्या गावानं 14 HP सारखी माती लावताना पाहिले. वर्षाचा 11 HPचा विडर किती माती हानल धनी?
अगं गंगे, त्याला तर बारक ट्रॅक्टरच म्हणतात बघ. Turbo air cleaner, back rotary chain एवढी सॉफ्ट, इनलाईन गिअर, 30 महिन्याची सॉफ्ट वॉरंटी, झिरो मेंटेनन्स, सरकारी अनुदानास प्राप्त आहे बुवा ते.
बया धनी, मत लईच बेस्ट काम झालं. होय व धनी, पण तुम्ही वर्षाची ताकद ओळखली कशी?
गंगे, एकदम सोपं आहे ते. अगं चेन सायकल सारख्या लहान वाहनास असती, बरोबर ना? ट्रकच्या इंधनापासून मागच्या चाकापर्यंत ताकदवान शाफ्टच असतो.
खरं आहे तुमचं धनी.
तसं वर्षाची बॅक रोटरी अखंड नाही, तुटलेला तेवढाच पार्ट बदलता येतो. पूर्ण बॉडी बदलायची गरजच नाही, झिरो मेंटेनन्स. तुला सांगतो, अखंड बॉडी म्हणजे फुल मेंटेनन्स आहे बघ.
होय का धनी? काय डोकं सुपर आहे बघा तुमचं. वादीसाठी हल्ल्या मारायची गरजच नाही की बघा.
<laughs> कस काय वाटलं?
होय व धनी, पण ही वर्ष भेटती कुठं?
गंगे, ज्यांना अंतकरणातून मनापासून वाटतं की शेतकऱ्यांच्या कष्टाचा, घामाचा, मेहनतीचा एक रुपया बैलगाडीच्या चाका एवढा असतो, त्या डीलरकडे वर्षा विडर भेटतोय बघ. पॉवर विडरनी माती हाणावं तर वर्षासारखी हाणावं, नाहीतर हाणूच नाही. काय शेतकरी बांधवांनो, काय पॉवर विडरने पिकवला आमचा मळा आणि काय आमचा ह्या गंगीचा कोंबाळा. सारखं बडा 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 नको नको झालंय.
अव धनी, असला पावर विडर आणलं अजिबात की बडाबडा करायची नाही मी. अव धनी, तुम्ही वर्षा विडरची ताकद कशी ओळखली?
गंगे, वर्षाची ताकद त्याच्या इंधनातच आहे. एका घेऱ्यात 1 एकर. <laughs> अगं तुला सांगतो, वर्षाची ताकद कागदावर नाही बाबा, तर शेतातच दाखवतो बघती.
अव धनी, आपल्याला बी आजच वर्षाचा भारतातला नंबर 1 पॉवर विडर आणा. अव धनी, मी तर समद्यासने सांगणार आहे.
होय गंगे, मी पण हा व्हिडिओ पाहुणे रावळे दोस्त सर्वांना स्टेटसवर ठेवून व्हॉट्सअप फेसबुकवर पाठवणार आहे बुवा.
शेतकरी बांधवांनो, ऊस, केळी इत्यादी पिकाला मातीची भर लावणे अंतर्गत पिकाची कापणी व करणी, पेरणी, फवारणी, भिजवणी समज वर्षात करताय बघा. पेरणी ते कापणी पर्यंत सर्व काम हे करतय.
वर्षा डीलर, मार्केट लीडर.
गंगे, वर्षा ग्राहक समाधानी ग्राहक. शेतात वर्षा, घरात धनवर्षा. <laughs> आजच जाऊन खरेदी करा बुवा. धन.